नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. बऱ्याच मित्रांचे या ठिकाणी मेसेज येत आहेत की सर, पोस्टाला फॉर्म भरू का? मला अमुक एवढी टक्केवारी आहे, माझं सिलेक्शन होईल का? तर या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. परंतु त्यापूर्वी जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. चला तर मग बघूया मित्रांनो की तुम्ही किती टक्केवारी असल्यानंतर फॉर्म भरायचा किंवा तुम्हाला काय काय अडचणी या ठिकाणी येऊ शकतात. तर बघा, पोस्टाच्या ज्या काही जागा पडलेल्या आहेत त्या एकूण चव्वेचाळीस हजारच्या आसपास जागा आहेत. परंतु बघा, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की ह्या ज्या काही जागा आहेत, ह्या जागा तुम्हाला इथे दिसत असतील की ह्या संपूर्ण भारतासाठी संपूर्ण भारतासाठी किती आहेत? चव्वेचाळीस हजार प्लस जागा आहेत. बघा, संपूर्ण भारतासाठी आहेत. मग आपल्या महाराष्ट्रासाठी किती आहेत? तर या ठिकाणी हा जो तुम्हाला बॉक्स या ठिकाणी रेड कलरनं केलेला जो बॉक्स दिसतोय, या बॉक्समध्ये तुम्हाला महाराष्ट्रासाठी जागा दिसून येतात. त्या म्हणजे कोकणी आणि मराठी भाषेसाठी ज्या काही आहेत जागा, त्या जागा सत्याऐंशी आहेत आणि मराठी लँग्वेजसाठी ज्या आहेत त्या जवळपास बघा तीन हजार त्र्याऐंशीच्या आसपास या ठिकाणी जागा आहेत. म्हणजे समथिंग तीन हजार एकशेच्या एकशे दोन एकशे तीनच्या आसपास या काहीतरी जागा आहेत. ह्या झाल्या महाराष्ट्रासाठी. मग तुम्ही फॉर्म भरू शकताय का? तर याचं उत्तर मी तुम्हाला सांगेन की तुम्ही फॉर्म निश्चित भरा. परंतु जर गेल्या काही वर्षांमध्ये जर तुम्ही बघितलं तर याचं जे मेरिट आहे ते जवळजवळ नव्वद प्लस लागतं. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. ज्या विद्यार्थ्यांना दहावीला नव्वद टक्केच्या वरती मार्क्स आहेत त्या मुलांनी याला फॉर्म भरायचा आहे. म्हणजे त्या मुलांचे सिलेक्शन होण्याचे चान्सेस जास्त असतात. काही मुलांचे नव्वद ब्याण्णव टक्के असूनसुद्धा नावं लागलेली नाहीत, ही गोष्ट लक्षात घ्या. परंतु तरीसुद्धा मी का म्हणतो की या भरतीला जे काही एस सी असतील, एस टी असेल, अदर बॅकवर्ड क कास्टवाले असतील किंवा ज्या काही फिमेल आहेत त्या फिमेलना या ठिकाणी कोणत्याही प्रकारची फी नाही. त्यामुळं तुम्ही फी नसल्यामुळं हा फॉर्म भरू शकता. परंतु पन्नास टक्के पंचावन्न टक्के ही जे काही मुलं आहेत या मुलांनी शक्यतो फॉर्म भरणं टाळा, कारण इथं कॉम्पिटिशन एवढी आहे. आणि त्यात महत्त्वाचा मुद्दा की ही जी मार्क्स आहेत, ही जी काही नव्वद टक्के ब्याण्णव टक्के जी तुम्हाला मार्क दिसत आहेत, ही मित्रांनो मार्क जे आहेत ती तुमची बेस्ट फाईव्हचे आहेत, एवढं लक्षात ठेवा. बेस्ट फाईव्ह नावाचा जो प्रकार आला त्यानंतर या सगळ्या गोष्टी काय झालेल्या आहे, घडत गेलेल्या आहेत. जी पूर्वीची शाळा होती त्यांना ऐंशी टक्के जरी मार्क असतील तरी त्याचा उपयोग नाही. खरं तर या पोस्ट भरतीची परीक्षा व्हायला पाहिजे होती आणि परीक्षेच्या मार्फत ही पदं भरली जायला पाहिजे होती, परंतु तसं झालेलं नाही आहे. फक्त दहावीवरती काय केलं जातं, दहावीच्या मार्कांवरती यांचं सिलेक्शन केलं जातं आणि जी मुलं आता नव्वद ब्याण्णव टक्के मार्क्स आहेत ती नंतर मुलं सिलेक्शन झाल्यानंतर शक्यतो जात नाहीत आणि म्हणून परत परत सारख्या सारख्या या जागा पडत राहतात, रिक्त राहत राहत राहतात आणि त्यामुळं या ज्या काही जागा आहेत, ह्या जागा कायम शासनाला या ठिकाणी काय कराव्या लागतात? भराव्या लागतात. आता इथं तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची. मी मगाशी सांगितलं की नव्वद टक्केच्या आसपास तुम्हाला मार्क्स असतील तर निश्चित भरा करण्याला कोणत्याही प्रकारची फी नाही आहे. मी जसं मगाशी ज्या ज्या ह्या कॅटेगरीचा उल्लेख केला, महिला असतील किंवा S C, S T, O B C असतील किंवा ट्रान्सजेंडर असतील, त्यांच्यासाठी कोणत्याही प्रकारची फी नाही, त्यामुळे तुम्ही भरू शकता. परंतु ज्यांना मार्क्स कमी आहेत, ऐंशी टक्केच्या खाली आहेत, त्यांनी कुठल्याही पद्धतीचा फॉर्म भरू नका, कारण सिलेक्शन होण्याचे चान्सेस कमी आहेत. परंतु जर तुम्हाला असं वाटत असेल की कोणतीही फी नाही आणि आपण फॉर्म भरून टाकावा, तर तुम्ही निश्चितपणे काय करू शकता? टाकू शकता. कारण बेस्ट फाईव्हच्या मार्कानुसार जे तुम्हाला माहिती आहे, शाळेमध्ये शिक्षकांच्याकडून खिरापत वाटली जाते ऐंशी वीस पॅटर्ननुसार, वीसपैकी अठरा, एकोणीस, वीस वीस मार्क दिले जातात आणि प्लस अलीकडे कॉपी नावाचा प्रकार भरपूर फोफावलेला आहे आणि त्यामुळं या मुलांना ब्याण्णव, पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णवच्या आसपास मार्क्स आहेत आणि ही मुलं काय करतात? पोस्टाला फॉर्म भरतात, परंतु सिलेक्शन झाल्यानंतर काही जण लांब असतं म्हणून जात नाहीत, पुन्हा काही जण शिक्षणाच्या संदर्भामध्ये त्यांना दुसरं पुढचं शिक्षण घ्यायचं असतं आणि मग त्या गोष्टी जुळत नाहीत, कारण सिलेक्शन एका ठिकाणी झालेलं असतं आणि आपलं शिक्षण एका ठिकाणी असतं. त्यामुळे या जागा रिक्त राहतात आणि म्हणून वारंवार या पोस्टाच्या जागा या ठिकाणी पडत असतात. तर शक्यतो जर काही भरी परीक्षा जी आहे, ही जी भरती आहे, ती जर का पेपरच्या माध्यमातून झाली असती तर खरोखर ज्या विद्यार्थ्याला गरज आहे किंवा जे खाली शिपाई लेवलला काम करणारी मुलं आहेत, त्यांची इच्छा आहे, त्यांनाच ती नोकरी मिळाली असती. परंतु आता हे जे काही प्रकार सुरू आहे की फक्त मार्कांच्यावर आधारित आणि ती मुलं मग नंतर जॉईनसुद्धा होत नाहीत आणि मग प्रत्येक वेळेला अशी भरती काढली जाते, मुलांची फी जाते. कारण याला जरी फी नसेल तर तुम्हाला नेट कॅफेमध्ये जाऊन तरी शंभर दोनशे रुपये द्यावे लागतात आणि याची फॉर्म भरण्याची पण प्रोसेस मोठी आहे. त्यामुळे तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे जर नव्वद टक्के प्लस तुम्हाला असतील, कुठल्याही कॅटेगरीचे असा तुम्ही नव्वद टक्केच्या वरती जर असाल तर तुम्ही फॉर्म भरलेलं चांगलं आहे, तुमचे सिलेक्शन होण्याचे चान्सेस जास्त आहेत. आता या भरतीसाठी जी काही डॉक्युमेंट लागणार आहेत किंवा जे तुमचं वय फॅक्टर आहे ते नेमकं किती वय असणार आहे काय, या संदर्भामध्ये आपण छोटे छोटे व्हिडिओ बनवणार आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत तो शेअर करा. धन्यवाद.